Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
ढिम्म प्रशासनाचं करायचं काय? घोणसे ग्रामस्थांचा सवाल. दरडग्रस्त प्रवण क्षेत्रात अवैधरित्या उत्खनन. पर्यावरण विभागाकडे घोणसे गावच्या हद्दीत सुरू असलेल्या JM Mhatre कंपनीकडून सुरू असलेल्या उत्खननबाबत तक्रार करणार अजहर धनसे. मागील काही वर्षांपासून म्हसळा तालुक्यातील घोणसे येथे JM Mhatre कंपनीकडून माणगाव ते दिघी पोर्ट या रस्त्यादरम्यान महामार्गाचे काम सुरू असताना म्हसळा तालुक्यातील असणाऱ्या घोणसे ग्रामपंचायत हद्दीतील घोणसे येथे माणगाव ते दिघी पोर्ट या दरम्यान होणाऱ्या महामार्गाचे कामासाठी लागणाऱ्या कच्च्या वस्तूचे तसेच स्थायी प्लांट JM Mhatre कंपनीकडून स्थापन करण्यात आला होता. याच प्लांटवर JM Mhatre कंपनीकडून दगड तसेच इतर कामासाठी लागणाऱ्या वस्तूंसाठी एक दगडी क्वारी खोदण्यात आली. यामध्ये खोदकाम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात विस्फोटकांचा वापर करण्यात येत असल्याने तरी यामुळे घोणसे गावातील अनेक घरांना तडे जाऊन नुकसान झाल्याचे समजते. याबाबत घोणसे ग्रामस्थांनी मागील 4-5 वर्षांमध्ये अनेक वेळा तहसील कार्यालयाकडे JM Mhatre यांच्या प्लांटबद्दल आणि दगडी क्वारी तोंडी तक्रार केली होती. मात्र तहसीलदार म्हसळा तसेच तहसीलदार कार्यालय म्हसळा त्यांच्याकडून या प्रकरणाची कोणतीही कार्यवाही करण्यात आली नसल्याने अखेर 2023 रोजी पुन्हा एकदा या प्रकरणी म्हसळा तहसील कार्यालयाकडे JM Mhatre कंपनीच्या घोणसे येथील दगडी क्वारीवर सुरू असलेल्या अवैधरित्या उत्खनन तथा विस्फोटकांचा वापर सुरू असल्याबाबत लेखी तक्रार देण्यात आली होती. ज्यामध्ये घोणसे येथील जवळपास 36 कुटुंबांनी आपली लेखी तक्रार म्हसळा तहसील कार्यालय यांच्याकडे दाखल केली असून म्हसळा तहसील कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारे कार्यवाही केली जात नाही. तसेच घोणसे गाव हे मागील काही वर्षांपासून रायगड जिल्ह्यातील दरडग्रस्त प्रवण क्षेत्र गावांच्या यादीत समाविष्ट असल्याने अशा नैसर्गिकदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या गावात विस्फोटकांचा वापर होत असताना अवैधरित्या खोदकाम करणाऱ्या JM Mhatre कंपनीवर प्रशासनाकडून कोणतीही कारवाई का होत नाही? तसेच उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन हे देखील अनेक वेळा श्रीवर्धन, माणगाव तसेच अलिबाग, मुंबई अशा ठिकाणी प्रवास करीत असताना मुख्य महामार्गालगत JM Mhatre कंपनीची ही दगडी क्वारी असून या कंपनीकडून जवळपास घोणसे गावच्या नजीक असणारा संपूर्ण डोंगर या कंपनीने गिळंकृत केले असल्याचे दिसून येते. आणि तरीही श्रीवर्धन उपविभागीय अधिकारी हे देखील अगदी महामार्गालगत असणाऱ्या या दगडी क्वारीबाबत उदासीन असल्याने काय पुन्हा एकदा रायगडात घोणसे गावच्या पार्श्वभूमीवर तळीये आणि इर्शालवाडी सारख्या दुर्घटना होण्याची वाट बघत आहेत का, असा सवाल श्री अझहर धनसे यांनी प्रशासनाला केला असून याबाबत लवकरच पर्यावरण विभागाकडे तक्रार देणार असल्याचे मत धनसे यांनी यावेळी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.